जाकादा morally प्रजय हो लो औ सकताlly है नसीाल क् little म drie खो पिर घूकादा करी का तो क्टूब कि जार तो करी को पिर किर म् स Clemson हो फो बिला다면 के जार धpower

काय सांगाल काय आंदोलन आहे तुमचं कशासाठी चाललंय सर दिनांक पंचवीस पाच दोन हजार चोवीस रोजी रात्री पावणे दहा वाजता शिंगोलीचे तलाठी गोकुळ शिंदेसाहेब आणि मंडळाधिकारी आंबेजवळगे सर्कलचे यांना रात्री पावणे दहा वाजता आनंदनगर पोलीस स्टे पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांनी चौकशीसाठी म्हणून अटक केली आणि आनंदनगर पोलीस स्टेशन इथं घेऊन गे गेले त्याबाबतची कार्यालयाला किंवा त्यांनाही याबाबतची कुठली पुरव पूर्वकल्पना दिलेली नव्हती त्यांचं जेव जेवण चालू होतं जेवण चालू असताना त्यांना तिथून अटक करण्यात आली तिथून त्यांना पोलीस स्टेशनला नेऊन रात्री एक दीड वाजेपर्यंत बसवण्यात आलं तिथं गेल्यानंतर हे नेमकं कुठल्या चौकशीसाठी बोलवलं याचा कुठलाही त्यांना उल्लेख करण्यात आला नाही कशासाठी आणलं हे सांगण्यात आलं नाही आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस चार वाजता त्यांना सांगितलं की तुमच्यावर एफ आय आर दाखल करण्यात आलेला आहे आणि असं असं तुमचं एक पोलीस रिन्युअलचं प्रकरण होतं ज्याच्यामध्ये तुम्ही अहवाल दिलेला होता त्या अहवालामध्ये चुकीचा बॉन्ड सादर झालेला आहे त्या चौकशीमध्ये आलेला आहे आणि त्या चुकी त्या चौकशीच्या अनुषंगानं अशा अशा एका बरमगावच्या जाधव नावाच्या आपल्या आपल्याविरुद्ध फिर्याद देऊन आपल्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्याच्यामध्ये योगेश साहेब जे आपल्या दे एस डी एम साहेब होते पूर्व ते अधिकारी त्यानंतर साहेब जे मंडळ अधिकारी आणि तलाठी शिंदे साहेब या तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला होता आणि शिंगोलीचे पोलीस पाटील आ, मगर मुन्ना आहेत त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला होता आणि त्यानंतर त्यांना चार वाजता मेडिकलला नेण्यात आलं आणि तिथून पुन्हा पोलीस स्टेशनला कोठडीमध्ये आणण्यात आलं आणि याबाबतची त्यांचा न अटक केल्यानंतर त्यांचा फोन घेऊन स्विच ऑफ करण्यात आलेला होता त्यामुळे कार्यालयालाही याबाबतची कुठलीही कल्पना नव्हती की त्यांना अटक करण्यात आलेला आहे आणि ज्यावेळेस दुपारी बारा एक वाजता त्यांचा फोन लागत नाही नैसर्गिक आपत्तीचं इथं पंचनामे चालू असताना ज्यावेळेस गावातून फोन येईल तलाठी मंडळ अधिकाऱ्यांचे फोन लागत नाहीत हे लक्षात आलेवर ज्यावेळेस चौकशी केली घरी गेल्यानंतर त्यावेळेस हा प्रकार उघडकीस आला की, की त्यांना अटक करण्यात आलेली आहे ह्या गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेली आहे त्यानंतर पुन्हा मग त्यांना प्रकरण काय नेमकं यासंबंधी आमचे तहसीलदार मॅडम यांनी फोन केला की बाबा आम्हाला एक एफ आय आरची कॉपी देण्यात यावी सधरेल गुन्ह्याबाबतची तर आपण अर्ज सादर करा त्या अर्ज सादर केल्यानंतर आपल्याला एफ आय आरची कॉपी देण्यात येईल अशी एफ आय आरची कॉपी देण्यात येणार नाही अशा स्वरूपाची मनमानी करण्यात आली म्हणजे साधी एफ आय आरची कॉपी जी पब्लिक डॉक्युमेंट आहे ते सुद्धा देण्यात आलं नाही आणि ज्यावेळेस कोर्टामध्ये हजर करण्यात आलं रविवारी सव्वीस तारखेला त्यानंतर त्यांना एक दिवसाची पी सी आर देण्यात आली आणि न्यायालयात जामिनासाठी हजर केल्यानंतर त्या दिवशी रात्रीनंतर आम्हाला डीवायस पी साहेबांकडून मॅडमना कॉपी मिळाली एफ आय आरची मग सर्वांनी कॉपी वाचली आणि त्या अनुषंगानं आम्ही दुसऱ्या दिवशी दुशे बेल ॲप्लिकेशन कोर्टामध्ये दिलं आणि कोर्टाचे हे निदर्शन निदर्शनास आणून दिलं की जो काय गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे तो बेकायदेशीर आहे एकशे छप्पन तीनचं कुठलंही पालन करण्यात आलेलं नाही आता एस डीओ साहेबांना गुन्हा दाखल करताना राज्य शासनाची परवानगी लागते अशी कुठलीही परवानगी न घेता बेकायदेशीरपणे गुन्हा दाखल करून कुठलीही पूर्व परवानगी न देता एखाद्या दे सराईत गुन्हेगाराला प्रमाण वागणूक दिली जाते अशा प्रकारची वागणूक त्यांना दिली गेली आता ही त्यात बीपीचे शुगरचे पेशंट होते त्यांचं जेवण झालेलं नव्हतं रात्री सुद्धा आणि कोर्टामध्ये आम्ही म्हणलो ते घरचा एखादा डब्बा वगैरे त्यांना देण्यात यावा तोसं दिलेला नाही आज आज आम्ही सर्व तलाठी मंडळ अधिकारी संघटना धाराशिव जिल्हा त्यानंतर कोतवाल संघटना धाराशिव जिल्हा त्यानंतर तहसीलदार नायब तहसीलदार संघटना आणि उपविभाग अधिकारी संघटना यांनी निवेदन दिलेलं आहे की जोपर्यंत हे काय कायद्याचं पालन न बे न करता जी बेकायदेशीरपणे गुन्हा नोंदवलेला आहे त्या पोलिस अधिकाऱ्यांवर जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत आमचं बेमुदत आंदोलन चालू राहणार आहे काम बंद काम बंद आंदोलन राहणार चा आहे आमचं